नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज सासवडचं जुनं असं ऐतिहासिक पारंपरिक पुरंदर केसरी 2024चं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो म्हणजेच की आपला पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळायला तो आपला शेवाळे आबांचा पाखऱ्या. आपल्याबरोबर पिंटू शेट आहेत. शेट, कशा प्रकारची गाडी पळाली आज आपली?
गाडी चांगली पळाली, म्हणजे गाडी एक तर तिन्ही फेरी मधून लागली, ते आमचं नशीब होतं आणि गाडी मधून लागली, गाडी चांगली पळली, त्या पद्धतीने गाडी पळाली.
आजचं नियोजन कसं काय झालेलं?
नियोजन म्हणजे आम्ही पहिली एकदा गाडी पळाली होती, त्यावेळेस काय गोलात नव्हतं, पण आबांनी बैल घेतला आणि दुसऱ्या तिसरं मैदान, बहुतेक दुसरं का तिसरंच मैदान आहे, आम्ही दुसरंच मैदान आहे, दुसऱ्यामध्ये आम्ही एकत्र पळालो, गाडी एक नंबर केला.
गाडी एकदम जबरदस्तच पळाली आहे. गटाला तर जबरदस्तच पळाली, पण सेमी फायनल एकदम जबरदस्त झाला, त्याविषयी काय सांगाल सर?
नाही, कसं होतं, गाडीमधून लागले की आणि चांगल्या गाड्या सीमेला आले की फायनल चांगलं होतं, त्यात कॉकटेल आणि पाखराला यश आलं, हे चांगली गोष्ट आमच्या.
आता आगामी काळामध्ये मोठी मोठी मैदान आहेत, जसं की आपल्या गावचंच मैदान वडकीचं दत्त जयंतीचं आहे 17 तारखेला, त्याच्यानंतर पुसेगाव हिंद केसरी मैदान आहे. कशा प्रकारची म्हणजे एक प्रकारची ती चाचणीच झाली का आपली इथं आत्ता?
म्हणजे सगळे बैलगाडी मला आता कोणती गाडी कशी पळते तेच चाचणी करतात, चाचणी म्हणावं लागेल तसं नाही का, म्हणजे आता मोठी मैदान आलेत आणि नशिबाने आमचं दत्त पहिलंच मैदान आहे, एक तारीख 1 डिसेंबरचं हा महिना आमचा चांगला जावं एवढीच अपेक्षा करतो.
नक्कीच, कायम का प्रत्येक मैदानात ज्यावेळेस घरची मैदान असतात कॉकटेल तिथं तुम्हाला गुलाल मिळवूनच देतो, पहिल्या 3 नंबरात कायमच असतो. काय सांगाल कॉकटेलविषयी, तुमच्या काय भावना आहेत? मोठा विजय आहे आजचा.
विजय तर आजचा मोठाच आहे, कारण की म्हणजे की आजचं मोठं मैदान आहे, तब्बल 757 गाडी होती, 73 गट होते, एवढ्या गाडीत नंबर एक नंबर करणं, बोललाच राहणं हे तर महत्त्वाची गोष्ट, एक नंबर करणं ही सोपी गोष्ट नाही.
हां बरोबर.
की आज म्हणजे आमचा योग होता, त्याच्यामुळे आमचा एक नंबर झाला.
तर बघू शकता हे पिंटू शेट आपल्याबरोबर ते. शेट, तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद आणि आगामी आता जी मैदान येणार आहेत त्यासाठी खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला.